नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची मिक्स भाजी प्रत्येक घरात बनवली जाते, पण आमच्याकडे थोडी वेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. चला कशी बनवायची ते बघू. कढई घेऊ, कढईमध्ये तेल आवडीप्रमाणे घ्या. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊ. लसूण तेलामध्ये छान परतलेला आहे. कढीपत्ता घेऊ. बारीक चिरलेला कांदा 1 वाटी घेऊ. छान मिक्स करून घेऊ. कांदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. बघू शकता कांद्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला 1 वाटी टोमॅटो घेऊ. टोमॅटो छान मिक्स करून घेऊ. टोमॅटो लवकर मऊ शिजण्यासाठी चिमूटभर मीठ घेऊ. मीठ घेतल्यावर आपला टोमॅटो लवकर मऊ शिजतो. छान मिक्स करून घेऊ. हे बघा, टोमॅटो आपला मऊ शिजलेला आहे आणि मस्त टोमॅटोने तेलसुद्धा सोडलेलं आहे. चला आता आपण याच्यामध्ये भाज्या मिक्स करून घेऊया. 1 वाटी बारीक चिरलेला गाजर छान मिक्स करून घेऊया. 1 वाटी बटाटा, 2 वाटी वालाच्या शेंगा घेऊ किंवा वालपापडी, 1 वाटी वटाणा घेऊ, 1 वाटी कवळा हरभरा घेतलेला आहे, हरभरा निवडून घेऊया. चवीनुसार मीठ घेऊ. सर्व भाज्या छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आपल्या भाज्या इथे छान मिक्स झालेल्या आहेत. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून ह्या भाज्या मिठामध्ये 50 ते 60% शिजून घ्यायच्या आहेत. आणि मस्त मिठामध्ये भाज्या शिजल्यामुळे भाज्यासुद्धा चविष्ट लागतात. झाकण ठेवूया. हे बघा, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. तर आपण छान ह्या भाज्या अजून मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून अजून 2-3 मिनिटाची वाफ काढून घेऊ. असं करत ह्या भाज्या आपल्याला 6 ते 7 मिनटं अर्धवट भाज्या म्हणजे 50% भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे आपल्या भाज्या छान 50 ते 60% शिजून तयार झालेल्या आहेत. छान मिक्स करून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये फ्लावर आणि एक वाटी वांग्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे उशिरा का घातलं, कारण वांग आणि फ्लावर लवकर मऊ शिजतो, त्याच्यामुळे आपण आधीच भाज्या 50% शिजून घेतल्या आणि नंतर फ्लावर आणि वांग मिक्स करून घेतलेलं आहे. छान मिक्स करून झाकण ठेवून 2 मिनिटांची वाफ काढून घेऊ. हे बघा, 2 मिनिटं आपली इथे झालेली आहेत. आता आपण हे सर्व भाज्या छान मिक्स करून घेऊया. आमच्याकडे पालेभाज्या घेतल्या जात नाहीत, फक्त एवढ्याच भाज्या घेतल्या जातात बरं का. आणि याच्यामध्ये शेंगदाणे एक असतात आणि पांढरे तीळ. आता आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे मसाले घेऊया. हळद, लाल तिखट आवडीप्रमाणे आणि 1 चमचा धना पावडर. मसाले छान मिक्स करून घेऊया आधी. हे बघा, या पद्धतीने आमच्याकडे भोगीची मिक्स भाजी बनवली जाते. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाजी बनवली जाते बरं का. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचे कूट घेऊ, नाही घेतले तरी देखील चालते बरं का. आणि अर्धी वाटी पाणी घेऊ. छान भाज्या सर्व मस्तपैकी मिक्स करून घेऊया. हे बघा, मस्तच. झाकण ठेवू आणि 4 ते 5 मिनिटाची वाफ काढून घेऊ. मस्तपैकी आपले 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि सगळ्या भाज्या मऊ शिजून तयार झालेल्या आहेत बरं का. खूप छान सुगंध तर खूप मस्त येत आहे. या पद्धतीने आमच्याकडे भोगीची भाजी बनवली जाते. हे बघा, छान भाज्या मिक्स केलेल्या आहेत. खूप सारी कोथिंबीर घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ही भोगीची भाजी बनवली जाते. तुमच्याकडे ही भाजी कशी बनवली जाते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने आपली मस्तपैकी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी चवीला फार फार उत्तम लागते. तुम्ही
संक्रांतीच्या आदल्या दिवशी नक्कीच बनवा.
हे बघा, किती छान आपली भाजी बनवून तयार आहे. चला आता आपण सोबतीला खमंग बाजरीची भाकरी सुद्धा बनवू. या पद्धतीने मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पिठामध्ये चिमूटभर मीठ घेऊ. मीठ घेतल्यामुळे बाजरीची भाकरी खमंग लागते. थोडं थोडं पाणी घेत हे पीठ छान मळून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मी पीठ छान मळून घेतलेलं आहे, एक उंडा तयार केलेला आहे. हे बघा या पद्धतीने. आता आपण हाताला थोडंसं सुक्कं पीठ लावून घेऊ आणि ही भाकरी छान थापून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा बरं का. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अशाच साध्या सोप्या झटपट गावरान रेसिपी असतात. आपल्या चॅनलला नक्की नक्की सपोर्ट करा प्लीज. हे बघा या पद्धतीने मी छान भाकरी गोल थापून घेतलेली आहे. हे बघा या पद्धतीने आपली भाकरी मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे. आता आपण याला तीळ लावून घेऊ, कारण बाजरीची भाकरी तीळ लावून बनवली जाते या दिवशी. हे बघा गोल भाकरी थापून झालेली आहे. आता मी भाकरीच्या वरच्या साईडला तीळ लावून घेत आहे. हे बघा या पद्धतीने वरच्या साईडला आपल्याला तीळ लावून घ्यायचे आहेत. आता आपण हाताने थोडेसे तीळ पद्धतीने तीळ आपल्याला थापून घ्यायचे आहेत. हे बघा मस्त सगळ्या भाकरीला तीळ लावून झालेले आहेत. आता आपण भाकरी भाजून घेऊया. तव्यावर या पद्धतीने भाकरी मी घातलेली आहे. हे बघा आता आपण भाकरीच्या वरच्या साईडला पाणी लावून घेऊ. हे बघा या पद्धतीने मी भाकरीला पाणी लावून घेतलेलं आहे. आता आपण तीळ लावून घेऊया. आधी पाणी लावून घ्यायचं, नंतर भाकरीच्या वरच्या साईडला सुद्धा तीळ लावून घ्यायचे आहेत. हे बघा या पद्धतीने तीळ लावून ते छान हाताने थापून घ्यायचे. चला भाकरी पलटी करून बघू. हे बघा दोन्ही साईडनी आपल्या भाकरीला मस्त तीळ लावून झालेले आहेत. भाकरीला दोन्ही साईडनी तीळ लावून भाकरी दोन्ही साईडनी खमंग भाजून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने मी तिळाची भाकरी आणि भोगीची मिक्स भाजी बनवलेली आहे. पुन्हा भेटू आपण अशीच एक छान रेसिपी घेऊन. या पद्धतीने मी तिळाच्या भाकरीसुद्धा बनवलेल्या आहेत आणि भोगीची मिक्स भाजी. हे बघा आपली तिळाची भाकरी खमंग भाजलेली आहे. वरच्या साईडनी सुद्धा तीळ खमंग दिसत आहेत आणि हे बघा मागच्या साईडनी सुद्धा किती छान तीळ दिसत आहेत. या पद्धतीने मी तिळाची भाकरी आणि भोगीची मिक्स भाजी बनवली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. पुन्हा भेटू. बाय. धन्यवाद.